नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपले चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, पशुसंवर्धन विभागामार्फत राज्यस्तरीय आणि जिल्हास्तरीय अशा विविध योजना राबवल्या जातात. यामध्ये कुक्कुटपालन असेल, शेळी मेंढी गट वाटप असेल, दोन दुधाळ गाई म्हशी गट वाटप असेल, यासाठी आता अर्ज करण्याची प्रक्रिया देखील सुरू झालेली आहे. तर मित्र हो, या योजनेअंतर्गत आपल्याला जर दोन दुधाळ गाई म्हशींसाठी अर्ज करायचा असेल तर त्यासाठी आवश्यक कागदपत्र नेमकी काय लागणार आहेत, पात्रतेचे निकष नेमके काय आहेत, अटी शर्ती नेमक्या काय आहेत, शासनातर्फे नेमकी दोन दुधाळ गाई म्हशींसाठी रक्कम किती ठरवण्यात आलेली आहे, शासनातर्फे अनुदान नेमकं पंच्याहत्तर टक्के कोणत्या लाभार्थ्यांना दिलं जाणार आहे आणि लाभार्थ्यांना नेमकी किती रक्कम भरावी लागणार आहे, म्हणजेच लाभार्थी हिस्सा किती भरावा लागणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर योजनेचं नाव मित्र आपण पाहू शकता, राज्यस्तरीय योजना दुधाळ गायी किंवा म्हशींचे वाटप करणे. तर मित्र हो, राज्यस्तरीय योजनेसाठीच्या जे काही पात्रतेचे निकष, अटी शर्ती आहेत, जे काही आवश्यक कागदपत्र लागणार आहेत, तेच कागदपत्र आपल्याला जिल्हास्तरीय योजना जरी आपण निवडलात तरी देखील तुम्हाला ह्याच अटी शर्ती आणि आवश्यक कागदपत्र लागणार आहेत. त्यामुळे आपण राज्यस्तरीय योजनेचीच माहिती या ठिकाणी पाहणार आहोत. आता योजनेचं नाव काय आहे तर दोन दुधाळ गायी किंवा म्हशींचे वाटप करणे. यामध्ये मित्र आता संकरित गाई जी आहे ती एच एफ किंवा जर्सी म्हैस, मुर्रा किंवा जाफराबादी, त्यानंतर देशी गायमध्ये गीर, साहिवाल, रेड सिंधी, राठी, थारपारकर, देवणी, लाल कंधारी, गवळाऊ व डांगी अशा प्रकारच्या या या ठिकाणी गाईच्या व म्हशींच्या जाती देण्यात आलेल्या आहेत. आता लाभार्थ्यांची निकष जे आहे ते कशा पद्धतीने असणार आहे पहा. लाभार्थ्यांचे जे निवडण्याचे निकष जे आहे त्याचं प्राधान्यक्रम नेमकं काय आहे पहा. तर सर्वप्रथम महिला बचत गट अनुक्रमांक दोन ते तीन मधील जे महिला बचत गट आहेत त्यांना प्रथम प्राधान्य देण्यात येईल. त्यानंतर दोन नंबरला प्राधान्य देण्यात येईल अल्पभूधारक शेतकरी, यामध्ये एक हेक्टर ते दोन हेक्टर पर्यंतचे जे भूधारक शेतकरी आहेत त्यांना दोन नंबरचं प्राधान्य देण्यात येईल. त्यानंतर नंबर तीन आहे सुशिक्षित बेरोजगार, ज्यांच्याकडे रोजगार व स्वयंरोजगार केंद्रात नोंद असलेले प्रमाणपत्र असेल, कार्ड असेल, त्यांना या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. त्यांना तीन नंबरचं प्राधान्य देण्यात येणार आहे. आता मित्र हो, एका गटाची प्रकल्प किंमत काय असणार आहे या ठिकाणी देण्यात आलेलं आहे पहा. म्हणजे आपण जर दोन संकरित गाई किंवा दोन म्हशी आपण जर खरेदी केला तर त्यासाठीची शासनातर्फे किंमत किती ठरवण्यात आलेली आहे पहा. तर संकरित गाईचा गट म्हणजे दोन गायींसाठी प्रति गाई सत्तर हजार रुपये किंमत ठरवण्यात आलेली आहे आणि दोन गायींसाठी एक लाख चाळीस हजार रुपये किंमत ठरवण्यात आलेली आहे. तर म्हशींचा गट जो आहे त्यामध्ये प्रति म्हैस ऐंशी हजार रुपये ठरवण्यात आलेला आहे, म्हणजे दोन म्हशींची किंमत एक लाख साठ हजार रुपये ठरवण्यात आलेली आहे.
आता बाकीचा जो खर्च आहे खाद्य वगैरे तो आपल्याला करावा लागणार आहे. आणि त्यानंतर तीन वर्षाचा विमा देखील या ठिकाणी ठरवण्यात आलेला आहे. विम्याची जी किंमत आहे, रक्कम जी आहे ती सोळा हजार आठशे पन्नास रुपये गायींसाठी आहे, तर म्हशीसाठी एकोणीस हजार दोनशे अठ्ठावन्न रुपये तीन वर्षासाठी विम्याची रक्कम ठरवण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे गायीसाठी जी एकूण किंमत ठरवण्यात आलेली आहे ती म्हणजे एक लाख छप्पन हजार आठशे पन्नास रुपये आणि म्हशीसाठी किंमत ठरवण्यात आलेली आहे एक लाख एकोणऐंशी हजार दोनशे अठ्ठावन्न रुपये. आता हे झालं मित्र हो शासनातर्फे गाई व म्हशींसाठी किती किंमत ठरवण्यात आलेली आहे. आता या किमतीपैकी शासनातर्फे आपल्याला किती अनुदान दिलं जाणार आहे आणि आपल्याला किती रक्कम भरावी लागणार आहे, म्हणजे लाभार्थ्यांना किती हिस्सा भरावा लागणार आहे, किती रुपये भरावे लागणार आहेत, या संदर्भात देखील या ठिकाणी तपशील देण्यात आलेला आहे. पहा आता यामध्ये मित्र हो शासकीय अनुदान जे आहे ते अनुसूचित जाती जमातीच्या प्रवर्गातील लाभार्थ्यांना पंच्याहत्तर टक्के अनुदान दिलं जाणार आहे. यामध्ये किती अनुदान दिलं जाईल शासनाकडून, तर एक लाख सतरा हजार सहाशे अडतीस रुपये अनुदान दिलं जाईल गायीसाठी. आणि लाभार्थ्यांना जी रक्कम भरायची आहे अनुसूचित जाती प्रवर्गातील लाभार्थ्यांना पंचवीस टक्के रक्कम भरायची आहे, म्हणजे एकोणचाळीस हजार दोनशे बारा रुपये आपल्याला दोन गायींसाठी भरावी लागणार आहे. आणि जर आपण म्हशी दोन खरेदी केलात तर शासनातर्फे आपल्याला अनुसूचित जाती प्रवर्गातून अर्ज केला तर पंच्याहत्तर टक्के अनुदान दिलं जाईल, म्हणजेच एक लाख चौतीस हजार चारशे त्रेचाळीस रुपये शासनाकडून दोन म्हशींसाठी अनुदान दिलं जाईल. आणि अनुसूचित जमाती प्रवर्गातील लाभार्थ्यांना पंचवीस टक्के रक्कम म्हणजे चौवेचाळीस हजार आठशे पंधरा रुपये रक्कम भरावी लागणार आहे. आता एकूण रक्कम शासनातर्फे किती ठरवण्यात आलेली आहे आपण वरती पाहिलेला आहे. गायीसाठी एक लाख छप्पन हजार आठशे पन्नास रुपये तर म्हशींसाठी एक लाख एकोणऐंशी हजार दोनशे अठ्ठावन्न रुपये. यापैकी मित्र हो आपण जर अनुसूचित जाती प्रवर्गातून अर्ज केलेला असेल तर गायीसाठी आपल्याला एकोणचाळीस हजार दोनशे बारा रुपये भरायचे आहेत आणि म्हशींसाठी चौवेचाळीस हजार आठशे पंधरा रुपये आपल्याला भरावे लागणार आहेत. आता सर्वसाधारण प्रवर्गातून आपण जर अर्ज केला तर आपल्याला किती शासनातर्फे अनुदान दिलं जाणार आहे, तर या ठिकाणी आपण पाहू शकता शासकीय अनुदान सर्वसाधारण पन्नास टक्के, तर सर्वसाधारण प्रवर्गातील लाभार्थ्यांना पन्नास टक्के अनुदान शासनातर्फे दिलं जाईल, म्हणजे गायींसाठी अठ्ठ्याहत्तर हजार चारशे पंचवीस रुपये अनुदान दिलं जाईल. तर सर्वसाधारण प्रवर्गातील लाभार्थ्यांना उर्वरित पन्नास टक्के रक्कम जी आहे ती म्हणजेच अठ्ठ्याहत्तर हजार चारशे पंचवीस रुपये रक्कम जी आहे ती दोन गायींसाठी आपल्याला भरावी लागणार आहे. आणि जर आपण दोन म्हशी खरेदी करणार असाल तर शासनातर्फे सर्वसाधारण प्रवर्गातील लाभार्थ्यांना पन्नास टक्के अनुदान म्हणजे एकोणनव्वद हजार सहाशे एकोणतीस रुपये भरावे लागतील आणि सर्वसाधारण प्रवर्गातील लाभार्थ्यांना पन्नास टक्के रक्कम म्हणजेच एकोणनव्वद हजार सहाशे एकोणतीस रुपये त्यांना भरावे लागणार आहेत. तर अशा प्रकारे अनुसूचित जाती प्रवर्गातील लाभार्थ्यांना शासनातर्फे पंच्याहत्तर टक्के अनुदान देण्यात येईल, तर सर्वसाधारण प्रवर्गातील लाभार्थ्यांना पन्नास टक्के अनुदान देण्यात येणार आहे. आता अर्ज करण्यासाठी आपल्याला आवश्यक कागदपत्रे नेमकी काय लागणार आहेत पहा. तर फोटो ओळखपत्राची सत्यप्रत अनिवार्य आहे, त्यानंतर सात बारा अनिवार्य आहे, आठ अ चा उतारा अनिवार्य आहे, अपत्य दाखला अनिवार्य आहे किंवा स्वयंघोषणापत्र देखील आपल्याला फॉर्ममध्ये दिलेलं आहे ते पूर्ण वाचून सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर नंबर पाचचं कागदपत्र आहे आधार कार्ड, ते देखील अनिवार्य आहे. नंबर सहा, सात बारामध्ये लाभार्थ्याचे नाव नसल्यास कुटुंबाचे सहमतीपत्र आपल्याला द्यावं लागेल किंवा ज्याच्या नावावर आपण अर्ज करत आहात त्यांच्या नावावरती सात बारा तरी असणं आवश्यक आहे. आणि जर सात बारा त्यांच्या नावावर नसेल तर कुटुंबाचं सहमतीपत्र त्यांना द्यावं लागणार आहे किंवा दुसऱ्याची जमीन जर तुम्ही भाडे तत्वावर करत असाल तर करारनामा देखील तुम्हाला द्यावा लागणार आहे. त्यानंतर नंबर सातचं कागदपत्र आहे, तुम्ही जर अनुसूचित जाती किंवा जमाती प्रवर्गातून अर्ज केलेला असाल तर जातीचा दाखल्याची सत्यप्रत देखील आपल्याला देणं अनिवार्य आहे. त्यानंतर आठ नंबरचं कागदपत्र आहे रहिवासी प्रमाणपत्र देखील आपल्याला जोडावं लागणार आहे. त्यानंतर नऊ नंबरचं कागदपत्र आहे दारिद्र्य रेषेखालील असल्याचे प्रमाणपत्र. तुम्ही जर फॉर्म भरताना दारिद्र्य रेषेखालील आहात का, होय या पर्यायावरती तुम्ही जर क्लिक केलेला असाल तर दारिद्र्य रेषेखालील प्रमाणपत्र देखील तुम्हाला द्यावं लागणार आहे. त्यानंतर दहावं कागदपत्र आहे बँक खात्याचं पासबुकची सत्यप्रत. अकरावं कागदपत्र आहे रेशन कार्ड किंवा कुटुंब प्रमाणपत्र. तुमच्याकडे रेशन कार्ड नसेल तर कुटुंब प्रमाणपत्र देखील तुम्हाला द्यावं लागणार आहे. फक्त लक्षात ठेवा, कुटुंबातील एकाच व्यक्तीला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. त्यामुळे रेशन कार्डमधील जेवढ्या व्यक्ती आहेत त्यापैकी एकाच व्यक्तीला या योजनेचा लाभ घेता येईल. त्यानंतर नंबर बारा आहे दिव्यांग असल्यास दाखला. जर तुम्ही फॉर्म भरताना दिव्यांग आहात का या पर्यायाच्या समोर होय हा पर्याय सिलेक्ट केलेला असेल तर दिव्यांग असल्याचं प्रमाणपत्र देखील तुम्हाला जोडावं लागणार आहे. त्यानंतर नंबर तेरा आहे बचत गट सदस्य असल्यास त्याचे प्रमाणपत्र किंवा बचत गटाच्या बँक खात्याच्या पासबुकची पहिल्या पानाची साक्षांकित प्रत. जर तुम्ही बचत गटातून अर्ज केलेला असेल तर हा पर्याय तुमच्यासाठी आहे. आणि त्यानंतर चौदा नंबर आहे वय जन्म तारखेचा पुरावा सत्यप्रत. आता वयाचा जो काही दाखला आहे तो देखील तुम्हाला यासोबत जोडावा लागेल. त्यानंतर शैक्षणिक प्रमाणपत्रेचा दाखला. नंबर सोळा आहे रोजगार स्वयंरोजगार कार्यालयाचे नाव नोंदणी कार्डची सत्यप्रत. जर तुम्ही सुशिक्षित बेरोजगार म्हणून अर्ज केलेला असाल तर तुमच्याकडे रोजगार व स्वयंरोजगार कार्यालयाचं नाव नोंदणीचं जे कार्ड असेल, प्रमाणपत्र असेल ते तुम्हाला द्यावं लागणार आहे, तरच तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार आहे जर तुम्ही सुशिक्षित बेरोजगार या पर्यायातून अर्ज केलेला असाल तर. नंबर सतरा आहे प्रशिक्षण घेतले असल्यास प्रमाणपत्राची छायांकित प्रत. जर तुम्ही गाई म्हशी पालनाचं जर प्रशिक्षण घेतलेलं असेल आणि त्याचं जर तुमच्याकडे प्रमाणपत्र असेल तर ते देखील तुम्हाला अर्जासोबत जोडावं लागणार आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, पशुसंवर्धन विभागामार्फत जिल्हास्तरीय किंवा राज्यस्तरीय आपण दोन दुधाळ गाई म्हशींसाठी अर्ज करू शकता. अर्ज करण्याची प्रक्रिया ही सुरू झालेली आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही दोन जून दोन हजार पंचवीस आहे. आणि अर्ज करताना मित्र आपल्याला फक्त आपला पासपोर्ट साईज फोटो आणि आपली सही, म्हणजे पांढऱ्या कागदावरती आपल्याला एक सही करून त्या ठिकाणी अपलोड करायची असते. ऐंशी के बी पर्यंत आपण आपला फोटो अपलोड करू शकता आणि चाळीस के बी पर्यंत आपली सहीची फोटो जी आहे ती तुम्ही अपलोड करू शकता. जे पी जी किंवा पी एन जी स्वरूपामध्ये आपल्याला हे दोन्ही फोटो अपलोड करता येतात. अर्ज करताना फक्त आपल्याला ही दोन कागदपत्र अपलोड करायची आहेत आणि बाकीची जी आपण कागदपत्र आता पाहिलेली आहेत ती कागदपत्र आपलं प्राथमिक पडताळणी यादीमध्ये नाव आल्यानंतर आपल्याला पुढील तारीख देण्यात आलेली आहे. त्या तारखेचं वेळापत्रक देखील आपण या आधीच्या एका व्हिडिओमधून पाहिलेलं आहे, ते वेळापत्रक देखील पहा आणि त्या वेळापत्रकानुसार तुमचं जर पडताळणी यादीमध्ये नाव आलं असेल तर तुम्हाला कागदपत्र अपलोड करण्यासाठी देखील तारीख देण्यात आलेली आहे. त्या तारखेमध्ये तुम्हाला पुढील कागदपत्र जे आहे ते अपलोड करावे लागणार आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, दोन दुधाळ गाई म्हशींसाठी तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर लवकरात लवकर अर्ज करा. या संदर्भातील ही होती सविस्तर अशी माहिती. ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना ही महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त माहिती त्यांना या योजनेचा लाभ घेण्यासाठी त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.